नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या Ikde Tikde Bomblat Phira या यूट्यूब चॅनलवरती. जसं तुम्ही बघतच असाल, आज मी पुन्हा गाडीत आहे. याचा अर्थ हेच होतो की आजचा व्लॉगही ट्रॅव्हल रिलेटेड असणार आहे. तर आम्ही चाललो आहोत माझ्या मम्मीच्या माहेरी, म्हणजे सांगली जिल्ह्यात, आणि तिकडच्या पाहुण्यांनी आम्हाला बोलवलं आहे. तर तिथे आम्ही जाणार आहोत आणि तिथून मग पुढे कंटिन्यू जर कुठे फिरायला गेलो तर तुम्हाला सोबत घेऊनच जाऊ.
तर ही आहे पंचगंगा नदी चिखली इथे आणि ह्या जागेवरती दादा कोंडकेंच्या बऱ्याचशा मूवीचं शूट झालं आहे. त्यापैकी एक म्हणजे पळवा पळवी, ती हीच जागा आहे जिथे त्या मूवीचं शूट झालं होतं. आहे ना एकदम सुंदर.
आता आम्ही इथे थांबलेलो आहोत. ही आमची गाडी आणि इथे ऊसाचा रस पिण्यासाठी थांबले आहेत दोघं इथे आणि ही माझी बहीण इथे थांबली आहे. इथे जवळ गणेश मंदिर आम्हाला दिसलेलं आहे, तर आम्ही विचार केला की उतरून पाया पडून येऊयात. हे आहे गणेश मंदिर इथलं आणि त्यांचा रस बनवून झालाय, पण ह्यांचा फोटोशूट काय संपत नाहीये. हे घे घे घे, पिऊन घे. आणि हा माझा ग्लास.
सगळ्यांनी तिथेच तुझं नाव घे ना.
शेतकरी रसवंत गृह.
सगळ्यांनी येऊन प्या असं म्हणा.
नक्कीच भेट द्या ह्यांच्या रसवंतीला. अप्रतिम आहे रस यांचा. हा जो रोड आहे तो आहे पन्हाळा ज्योतिबा रोड. इथूनच पन्हाळ्याला आणि ज्योतिबाला जातात सगळे. आणि परत त्यांचं फोटोशूट चालू झालेलं आहे. तर या मंदिराच्या बाजूला इथे चिंचेचं झाड आहे. आपण प्रयत्न करूया जर कुठे आपल्याला चिंच सापडते का. आणि मला इथे चिंच दिसलेली आहे. ही आहे ताजी चिंच झाडावरची. आणि तिकडे दादा, ओय इकडे बघ. <laughs> आम्ही निघायच्या तयारीत आहोत. ऊस वगैरे पिऊन झालेला आहेच, सगळे आतमध्ये बसलेले आहेत. माझी बहीण कुठे दिसत नाहीये मला.
त्या साईडला, त्या साईडला आहे बघ, त्या साईडला.
<laughs> दिसलीये आणि ही इथे फोटो काढते. <laughs> बाकी सगळे गाडीत बसलेत पण ही इथे फोटो काढत बसले. वा. तो जो समोरचा डोंगर आहे ना, तो आपल्या महाराजांचा पन्हाळागड आहे.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
हे आम्ही रस्ता विचारत विचारत चाललोय.
बरोबर, धन्यवाद.
त्या काकांनी आता आम्हाला सांगितलंय कुठे कसं जायचं. मन रानात गेलं. तर आता आम्ही पोहोचलो आहोत आमच्या आजीच्या गावी, आजीच्या घरी.
दाबू नको, सरळ कर पाय, नाही तर असं आडवा कर.
हे इथे त्यांचं घर आहे आणि तिकडे बकरींचं शेड आहे. तर मंडळी, आलो आहोत आम्ही आमच्या मम्मीच्या घरी. हे इथे शेत आहे, इथे छोटू डॉगीचं पिल्लू पण आहे आणि ही माझी मामी आहे.
नवीन व्लॉग चालू केला.
हाय बोल मामी. ती माझी मामी आहे. आता घरात तर कोणच नाहीये सध्या, त्यामुळे तो आमचा व्लॉग का नाही बघितला? अरे का नाही बघितला? हा, तू बघितला का नाही फोनवरती?
पहिलं दाखव. नाही बघितलं, दाखव.
का कुठे नियोजन, चप्पल घालून नियोजन काय तुझं?
नाही दाखव. आणि जाणार आहे मी कुत्रं पळवाय.
हा,
कुत्रं पळवाय जाणार आहे.
कुत्रं पळवायला जाणार आहेस? इकडे जर तोंड दाखव. कोणतं कुत्रं पळवणार आहेस? ऐ कार्तिकी, कुठलं
भावाचं माझ्या. हाय खाली तिकडं.
गावठी की कोणतं आहे?
काय माहित कुठला आहे तुझं कुत्रा.
फक्त पळवायचंय.
होय.
वा. ही जसं आपला व्लॉग बघते तसं तुम्ही सगळेही बघा. कसं वाटतंय?
छान आहे.
छान आहे.
आली डॉन, the lady don.
आणि अशा प्रकारे आमच्या आजीची एंट्री झालेली आहे. या आमच्या व्लॉगला हाय बोला आजी साहेब.
अगं आम्ही पण आहे ना.
ओ आऊसाहेब, हाय बोला आमच्या व्लॉगला, हाय बोल.
हाय हाय हाय.
मी इथं आहे, मी आहे इथं,
मी इथंच आहे.
मी इथं आहे. अगं आम्ही आहे ना आलो.
हे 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 आमचं एक अजून एक ध्यान, चव्हाणांचं ध्यान.
अजून एक मामा.
आमचा हा मामा छोटा. हाय बोल मामा व्लॉग मध्ये आमच्या. अय हाय बोल की सगळ्यांना. तुला बघतायत लोक, हाय बोल. हा
हाय हाय, मी पण आहे, मी पण आहे. इकडे मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे, ही पण आहे, सगळे आहे तिथं.
हा पण आहे, हा पण आहे आणि सगळे सगळे तिथं. आणि इथे ही पण आहे. या पोरीला कुठे बघितलंय का? थांबा दाखवते कुठे बघितलंय. हीच आहे ती, हीच आहे ती.
तीच ती पोरगी 2 रुपये का फेअर लवली का कमाल.
2 रुपए का फेयर एंड लवली का कमाल है वो. भाई, सस्ता नशा करते हुए पाई गई, देखी हुई पाई गई.
देखी हुई पाई गई, वा रे.
सॉरी, वो हो जाता है, हो जाता है वो ऐसा.
देखी हुई पाई गई.
वो हो जाता है थोड़ा थोड़ा, कभी कभी हो जाता है.
असं नाही, कसं असं कसं करतात.
लावतो इंजेक्शन.
हे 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 चुंकू चुंकू चुंकू. तर ह्या वावरातून आता आपण जाऊयात घरी. आमचा मामा आला आहे, तुम्हाला त्याच्याशी पण भेट घालून देते. हे हे आमचे मामा. मामा, सगळ्यांना नमस्कार बोल.
नमस्ते.
हे आता सगळे इथे असे बसलेत बोलत, कारण की हा मामा आत्ता आलाय. चला, बाय बाय, भेटू परत.
त्याचं नाव कालू पिस्टन. ह्याचं ह्याचं ह्याचं
हा आहे तो पिस्टन.
ठेव ना मग, ठेव ठेव.
खाली आमचं जुनं घर आहे आणि हे गावचं मंदिर, कुलदैवत. हे आमचे घरचे गाडीतून आलेले आहेत <laughs> आणि मी माझ्या मामासोबत बाईकवरती आली. आणि आता आपण एंटर करणार आहोत मंदिराच्या आतमध्ये. हे अंबाबाईचं मंदिर आहे आणि इथे आम्ही दरवर्षी आलो की येतो. सो ह्यावेळी दादा आणि वहिनी ह्यांच्यासोबत आला. ही आमची कुलदैवत आहे मम्मीकडून. ही त्या देवीची जुनी मूर्ती आहे. आणि आता आम्हाला चिंचा दिसले. ह्या माझ्या भाच्यांनी, नाही, भाच्यांनी नाही, ऍक्च्युली बहिणींनी चिंचा आणून दिलेत, तर आम्ही अजून त्या आणायला चाललो. चल तन्वी. आता ती आम्हाला सांगते काय करायचं.
चुलीत की नाही जरा हे त्या राख अशा गरम राखत जरा त्या चिंचा घालायच्या. मग त्या चिंचा गाबुळ्या होत्या, त्या खायच्या.
ओके, तिने आम्हाला चिंचा कच्च्या असल्यामुळे तिने सांगितलं की कशा खायच्या आहेत. बरं, पूर्ण चिंचेने हे झाड भरलेलं आहे आणि आता आम्ही काढणार आहोत. वाव.
ठीक आहे ना? तुला चिंचा पाहिजे?
चिंचा. आम्ही येऊन पोचलेलो आहोत ह्या चिंचाजवळ, ह्या दुसऱ्या चिंचेच्या झाडाजवळ. इथे आहे आमचं जुनं घर, जिथे माझी मम्मी, मामा, मावशा इथे राहायचे. चला, तुम्हाला दाखवते आमच्या आई, आई म्हणजे आजी आणि बाबा, that is आजोबा. ॲक्च्युली हे घर आहे, <laughs> आता याला लॉक आहे, पण इथे राहायचे. हे आम्ही नवीन बांधलंय.
ही आमची छोटी मामी इथून येते. सरक. हाय बोल सगळ्यांना, हाय बोल सगळ्यांना, हाय कर, हाय कर, तू फक्त हाय कर. व्लॉग आहे आमचा, हाय कर. <laughs> ही आमची छोटी मामी आहे. भेटू पुन्हा, बाय बाय. चला, परतीचा प्रवास सुरू होतोय. तर मंडळी, असा आमचा आजचा प्रवास. नातेवाईकांना भेटून खूप भारी वाटलंय आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. तर भेटूया लवकरच पुन्हा एकदा आपल्या लाडक्या चॅनलवरती एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते आणि अजून एक सांगू इच्छिते, तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात आपल्या चॅनलला, लाईक करत नाही आहात, तर प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. खास करून शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या Ikde Tikde Bomblat Phira ह्या यूट्यूब चॅनलला. तोपर्यंत बाय बाय.